कोरेगाव तालुक्यातील सर्कलवाडी येथे घराबाहेर झोपलेल्या व्यक्तीला पोलिसाच्या कारने चिरडले, ग्रामस्थ संतप्त. वाठार स्टेशन पोलीस ठाण्यात ठिय्या, अखेर गुन्हा दाखल. कोरेगाव तालुक्याच्या उत्तर भागातील शेवटचे टोक असलेल्या सर्कलवाडी येथे गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी मध्यरात्री सव्वा तीन वाजण्याच्या सुमारास एका हृदयद्रावक घटनेत मद्यधुंद अवस्थेतील पोलीस कर्मचाऱ्याच्या मारुती अल्टो कारखाली चिरडून एका पंचेचाळीस वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाला. रमेश लक्ष्मण संकपाळ असे दुर्घटनेत बळी पडलेल्या व्यक्तीचे नाव आहे. ग्रामदेवता श्री जानुबाई देवी यात्रा छबिन्याचा कार्यक्रम आटपून आपल्या घराच्या ओट्यावर झोपले असताना हा अपघात घडला. अपघातानंतर गावात तणावपूर्ण वातावरण असून ग्रामस्थांनी वाठार स्टेशन पोलीस ठाण्यात ठिय्या मांडला. अखेरीस शुक्रवारी सकाळी आठ वाजता राजे याच्या विरोधात रीतसर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत प्रत्यक्ष घटनास्थळावरून आणि वाठार स्टेशन पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार भुईंज पोलीस ठाण्यात कार्यरत असलेला पोलीस कर्मचारी ज्ञानेश्वर राजे हा मध्यरात्री भुईंज येथून आपल्या गावी वाघोली तालुका कोरेगाव येथे भरधाव वेगात अल्टो कार घेऊन निघाला होता. मध्यरात्री सुमारे सव्वा तीन वाजण्याच्या सुमारास त्याचे कारच्या स्टेअरिंगवरील नियंत्रण सुटले आणि कार थेट रमेश सकपाळ याच्या घराच्या ओट्यावर चढली. या कारने चिरडले गेल्याने रमेश सकपाळ यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच सर्कलवाडीतील ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस कर्मचाऱ्याच्या निष्काळजीपणामुळे एका निष्पाप व्यक्तीचा जीव गेल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणी सर्कलवाडी ग्रामस्थांनी वाठार पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या मांडला. ऋतुराज कृष्णात संकपाळ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कारचालक ज्ञानेश्वर बाबुराव राजे या भुईंज पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे सर्कलवाडी परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. वाठार स्टेशन पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला.
सर्कलवाडी ग्रामस्थांचे या गरीब कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे.
मात्र ग्रामस्थ आरोपी असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यावर कठोर कारवाईची मागणी करत आहेत.
आम्ही पोलीस स्टेशन समोर आंदोलन करण्यास सहभागी होऊ.
रमेश सकपाळ यांच्या आकस्मिक निधनामुळे संकपाळ कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
सर्व पोलीस सर्व गावकऱ्यांची समस्त सगळ्या परिवाराची त्यांची इच्छा आहे की वाठार पोलीस स्टेशननं पूर्ण सहकार्य करावं आणि त्या कुटुंबाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा.
या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. हवालदार उदयसिंग जाधव तपास करत आहे.
कुठलाही आता कुठल्या
ग्रामस्थ आक्रमक रास्ता रोको आंदोलन करण्याच्या पवित्र्यात. सर्कलवाडी येथे निष्पाप रमेश संकपाळ यांच्या मृत्यूस कारणीभूत असलेले ज्ञानेश्वर राजे हे वाघोली येथील रहिवासी असून पोलीस दलात कार्यरत असल्याने त्यांना या अपघातातून वाचवण्याची शक्यता ग्रामस्थांनी व्यक्त केली असून त्यांनी आता आक्रमक पवित्रा घेतला आहे. पिंपळे बुद्रुक येथील ग्रामीण रुग्णालय आणि सर्कलवाडी येथे ग्रामस्थ संतप्त अवस्थेत असून त्यांनी वेळप्रसंगी रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. एकूणच वाठार स्टेशन पोलीस ठाणे या गुन्ह्यात कायद्याप्रमाणेच काम करणार आहे, कोणालाही सहकार्य होणार नाही अशी ग्वाही पोलीस कर्मचाऱ्यांनी सर्कलवाडी ग्रामस्थांना दिली आहे.
रात्री तीन साडेतीनच्या सुमारास दारू पिऊन मद्यधुंद अवस्थेत हवालदारांनी दारात झोपलेल्या माणसाला चेंदा मेंदा करून टाकलाय. दोन हजार सोळा पासून ही गाडी पूर्ण कागदपत्र नसलेली गाडी आहे, इन्शुरन्स नाही, काय नाही, काय नाही. आज सात आठ वर्ष झाली ही गाडी रस्त्यावर चालते.
डिपार्टमेंटचा माणूस असला म्हणून काही चालतं का?
डिपार्टमेंट
सर्कलवाडी ग्रामस्थांचे या गरीब कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे. आम्ही पोलीस स्टेशन समोर आंदोलन करण्यास सहभागी होऊ.
सर्व पोलीस सर्व गावकऱ्यांची समस्त सगळ्या परिवाराची त्यांची इच्छा आहे की वाठार पोलीस स्टेशननं पूर्ण सहकार्य करावं आणि त्या कुटुंबाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा. कुठलाही ह्या कुठल्याही गोष्टीचा हस्तक्षेप होऊ नये.
या कुटुंबाला काय कोणतेही सहकार्य कुणीही करू नये विनाकारण.
आणि स्पॉट पंचनामा हा व्यवस्थित फक्त जागेवर घ्या.
शंभर शंभर
आता दहा माणसं पोलीस स्टेशन जाण्यापेक्षा जागेवरच आपलं टायपिंग करा, तिथंच आहे घ्या, बरोबर आहे का?
हो, शंभर टक्के
तर ते आणि शंभर टक्के सहकार्य करायचं.
तुम्हाला वाचून दाखवून वाचून दाखवून.
मेलेला माणूस परत येत नाही, हा सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
हा, बरोबर आहे. झाले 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 झाले.
अहो, कुटुंब उघडं पडलं ते त्या
घडलेली
अहो, ते गरीबाला न्याय मिळायसाठी चाललं जातात
माणसाला
ऐका,
तेवढं.
एवढी जी सगळी हम्म.
न्याय मिळायसाठी बरं का, ऐका ऐका, न्याय मिळायसाठी शंभर टक्के सगळं सहकार्य काय असेल ते करा तुम्ही.
कायदेशीर जेवढे सहकार्य आहे ना तुमचं, आम्ही शंभर टक्के तुमच्या कायदेशीर बाजूनी पाठीमागं आहे. काही काळजी करू
यांचा गैरसमज काय होती, ती पोलीस पोलीस येत
आणि ऐका
नाही. नाही नाही ऐका,
त्यामुळं हा ते तेवढं.
हे
जो आरोपी आहे त्याला शासन हे होणारच, तेवढं झालंच पाहिजे.
ऐका, पोलीस आणि बिलीस काय नाही. आता तो मग माझ्या गावचा असला तर कायदेशीर चौकटीतनं कोण बाहेर जाता जाणार नाही आणि त्याला कोण सहकार्य त्याचं बघू.
तसं नाही. हां, तुम्हाला शंभर टक्के कायदेशीर आमची मदत राहील, तेवढंच मी सांगतो. आता बाकी काय सांगतो.
चला.